आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. लोणी खुर्द येथे पाणी परिषदेचे आयोजन. दिनांक 22/12/2023 रोजी वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथे सकाळ समूह माध्यम प्रायोजक माननीय आमदार स्वर्गवासी कैलासआबा पाटील चिकटगावकर बहुउद्देशीय संस्था लोणी खुर्द, सरस्वती सेवाभावी संस्था भाटवडगाव जिल्हा बीड व उत्कृष्ट बहुउद्देशीय सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने पाणी परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रातील अनेक भागात दुष्काळी परिस्थिती आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्यामुळे शेतीचे नुकसान, स्थलांतर अशा अनेक समस्या निर्माण होत आहे. आम्ही सुद्धा पाणी प्रश्नावर सातत्याने आवाज उठवला, आंदोलने केली. याचाच प्रत्यय असा आला की तालुक्याचा मी आमदार होऊ शकलो, असे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी बोलताना उपस्थित नागरिकांना संबोधित केले. तसेच पाण्याच्या टंचाईसोबत महिलांना होणारा त्रास यावर मात करण्यासाठी आणि समाजातील बालविवाह यासारख्या होणाऱ्या प्रवृत्तीवर मात करण्यासाठी सरस्वती सेवाभावी संस्था भाटवडगाव जिल्हा बीड हे वैजापूर तालुक्यामध्ये ज्योती मराठे, राहुल गायकवाड, नारायण वाळके अशा कार्यकर्त्यांना सोबत घेऊन सामाजिक कार्य करीत आहे. त्याबद्दल माजी आमदार चिकटगावकर साहेब यांनी त्यांचे कामाचे कौतुक केले व पुढील कामाकरिता सहकार्य करावे आश्वासन दिले आहे. त्यावेळी सकाळ समूहाचे संस्थापक निवासी संपादक माननीय श्री संतोषजी शाळीग्राम, माननीय सरपंच आदर्श गाव पाटोडा भास्करराव पेरे पाटील, माननीय रेणुकाताई कर, ज्ञानेश्वर हनवते, माननीय चेअरमन दत्तूभाऊ जाधव, लोणी खुर्द उपसरपंच उत्तम काका निकम, चिकटगाव अर्जुन जाधव, योगेश हिरे, अरुण सोनवणे, ममता जाधव, रजनी सोनवणे, सुवर्णा हिरे, संजय सोनवणे आदींसह परिसरातील नागरिक, शेतकरी बांधव, महिला भगिनी, तरुण बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.